पोलीस स्टेशन गडचिरोली येथील रात्रपाळी कर्तव्यावर असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय मुसनवार यांना माहिती मिळाली की एक वयोवृद्ध महिला एका हॉटेलच्या पायऱ्यावर थंडीने कुडकुडत झोपली आहे. पोलिसांनी तिथे जाऊन त्या आजीची विचारपूस केली असता ती रोडवर पडल्याने तिच्या खांद्याला दुखापत झाली होती. ती बाहेरगावची असल्याचे समजले, तसेच ती वयोवृद्ध असल्याने कुठे जायचे ते विसरली होती. पोलिसांनी तिला पोलीस स्टेशनला आणून अधिक विचारपूस करून उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. त्यानंतर तिच्या घरचा शोध घेण्यात आला. दुसऱ्या दिवशी त्या वृद्ध महिलेस सुखरूप घरी पोहचविण्यात आले.
रस्त्यावर चालत होती, गाडी खाली होत मी इकडे बसा म्हटलं.
आजीबाई, कुठं राहता?
हा.
कुठचे आहे तुम्ही?
मी कोंडाखलची हो.
अं, इकडं कुठं आले?
मी इकडं गावाला आलो.
कुठं जात आहे तुम्हाला?
मोठ्याला जातो माहेरात.
गाव कुठं आहे तुमचं?
कोंडखल.
हं?
कोंडखल.
कोटगल. काय चालतंय का?
काय करता नाही. हा?
नाही आहे. चप्पल बिप्पल कुठं तुमची?
नाही.
हं? तुमच्या केव्हा आले तुम्ही इकडं? हं? बसता येते का?
नाही, उचलावं लागते थोडंसं.
बसता येत का?
उचला ना, पकडा ना, पकडा.
एक पाय टाकून घ्या. पाय टाका. बसा आता. हं, बसा.
किती नाही झोप, किती वेळ झोपल्या
असं नाही बसता येत का?
कोटगल.
बसा ना, उभा व्हा, व्हा, व्हा. व्हा उभे.
कोंडगल नाही म्हणता येते, कोड कोंडखल म्हणताय.
नाही बसता नाही.
बसते बसते, हो बसते, मला राहू द्या.
तर का इथे चेंगला किती आहे
वगैरे करा.
पाय घ्या. सरका.
बसता का?
या आजीबाई, तिकडे शेका.
शेका ना.
हो.
कोण? कुठं? लग्न झालंय का? कोणत्या गावी दिलंय?
एक गोगाव दिलो, एक निमगाव दिलो.
हा. अच्छा. चार वाजता म्हणजे संध्याकाळी चार वाजता नाही का?
काय?
नाही, सकाळी.
चार वाजता घेतली का रे?
जवळच आहे ना गोगाव.
नाही.
बस नाही तर साडी साडी जडून जाईल.
काय जवळ?
हा. कुठची आहे ताई?
गोगाव.
बस होऊन जाईल.